तर नमस्कार मित्रांनो,
तो जनता मंडळी घाल पाहिजे तू.
नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत मालेगाव मांडवसाठी.
नाही ना, अजून गाडी येत नाही लवकर.
तर मित्रांनो, आपल्याला आज कनी मालेगावमध्ये मांडव आहे.
मला विचारलं तू दिवस गॅप वाजी तिकडे.
आपण काल होतो ताराबादला, ताराबादला 2 दिवस होतो आपण, मुक्काम केला होता आपण 2 दिवस. मांडव वाजला, दुसऱ्या दिवशी टाळी वाजली, घरी आलो आणि आता लवकर उठून चाललो आहोत आपण मालेगावसाठी. तर आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू. आपला व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, ते लाल बटन दाबून द्या, म्हणजे आपली जी सबस्क्रायबरांची संख्या आहे ती थोडी जास्त जाईल, वरती अशी वरती वरती जाईल. तेवढं काम नक्की करून घ्या सबस्क्राईबचं, तेवढं पहा आपल्यासाठी.
यार समजा गेला असतं तर.
आणि आपली बाकी टीम येते मागून आणि आपण चाललो रस्त्यावरती, कारण की आपल्याला कोणती तरी गाडी पाहिजे मित्रांनो, ती काय अजून गेली नाहीये, पाहिजे आपल्याला.
फोटो मग धार नाही ना होय का गाडी वाय नु बा.
तर मग चला डांगे डांगे, आजचा पण ब्लॉग एकदम खतरनाक थोडा वेगळाच होणार आहे. त्या आपल्या या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्हाला काय आवडतं ते पण या व्लॉगमध्ये कमेंट करा. तुम्हाला काही नवीन आपल्या व्लॉगमध्ये काही चेंजेस हवे असल्यास कमेंट करत जा. आपले काही सबस्क्रायबर्स कमेंट करता म्हणून त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद की आपल्या व्लॉगला सहकार्य करता, ते कमेंट करता, लाईक करता आणि सबस्क्राईब तर त्यांनी केलंच आहे, त्यांच्यासाठी मनापासून काय म्हणतात ते ते ते. तर मग चला मालेगाव
अरे बिहार त्याचे साहेब नाही राहिले त्याचा बेकार.
नंतर मग श्री साई.
हा आटलीच का नक्की? रायगड आहे मायना स्वतः वाल्याची गाडी.
गाडी.
आणि पुण्याला
बसायला जागा टाकती बाजू चल. काय काळू
कुठे रे? हो, कोण मुन्ना कुठे बसेल?
श्री साहेब येऊ ना हो. भगवान तो बॉस लालू सांग रे मागा. ए आद्या उतर रे.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत मालेगावमध्ये. आपला मांडव एकदम रेडी आहे आणि आपल्याला दुसऱ्याच मांडववाल्यांचे फोन येत होते केव्हाचे. अजून काही इथं मांडव घरून काही कोणी आलं नाही अजून. ते तयार होत आहेत, त्यांची तयारी झालेली नाही, पण आपण एकदम रेडी आहोत इथं. ते आता किती वाजता येतात काय माहिती, ते काही सांगता येत नाही. तर मग थोड्या वेळात आल्यावर मांडवाला सुरुवात करू, मांडव वाजू, दिवसातले काही कार्यक्रम असतील ते पण वाजू. आणि उद्या आपल्याला का नाही खिराडला जायचंय, तर त्या पण ब्लॉगमध्ये या. जसं कालच्या ब्लॉगमध्ये होता, आजच्या ब्लॉगमध्ये आहेत आणि उद्याच्या पण ब्लॉगमध्ये या. त्याला पण लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपला पुष्पा चालला, छोटा पुष्पा, छोटा पुष्पा गेलाय. तर चला कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि दाखवतो तुम्हाला पुढील व्लॉग. व्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला मंडळी, आराम चालू आहे आपला. मांडव टाकून झाला होता सकाळीच आणि नाश्ता वगैरे पण झाला आहे. आता कनी देव आणले आहेत तिकून मंदिरातून. आता थोड्या वेळात टाळी लागणार आहे आणि देव नाचवणार आहोत आपण. तर मग चला देव नाचून घेऊ. आणि ऊन पण खूप आहे मित्रांनो मालेगावमध्ये, खतरनाक. झाडं पण नाही जास्त शेजारी. तिकडे एक झाड आहे, तिथं गाडी लावली होती, पण देव नाचवण्यासाठी इकडं आणली आहे गाडी. आता देव नाचून घेऊ आणि परत त्या झाडाखाली जाऊ.
मी क्या गोरा दी शकत आता तोंड दे
तर मग चला दाखवतो तुम्हाला देव नाचवण्याचा प्रोग्राम. गाडीतच बसलेलो आहोत आम्ही सर्व कलाकार मंडळी, कारण की बाहेर डायरेक्ट जागा नाही मित्रांनो, सावली पण नाही, काही नाही काही नाही. तेवढा एक झाड आहे फक्त बसण्यासाठी सावलीला.
तुम्हारे सजने मैं तो ना सजना.
पुरा DSLR नाही देवाना. आवरा गाण्या जन
150 रुपया के दिल्ली दा भाई, 150 रुपया.
आता जेवढ्यात नवा आणि
बस नव्वा लिधा, नव्वा नव्वा लिधा मग 150 रुपया ना लिधा.
शोरूम आणि
मस्त आहे बादली तुम्ही द्या.
काय विषय होईना मग, काय विषय होईना, काय विषय होईना.
चला फॅमिली, जेवण करून घेऊ आता मस्तपैकी.
तो ताय लागली नाही.
काय बोलणार. तर नमस्कार मंडळी, आपण वरमाया आणलेले आहेत, तुम्ही पाहू शकता इथं वरमाया आणलेले आहेत आपण. आणि घणी पाऊस एकदम जबरदस्त पाऊस सुरू झालेला आहे. गाडी झाकायची आपल्याला. थेंब थेंब चालू झालेले आहेत, असे मोठे मोठे थेंब सुरू झालेले आहेत, असे छोटे छोटे थेंब सुरू झालेले आहेत. आणि आपण आता गाडी झाकत आहोत.
आम्ही युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करो गाईस.
आणि वरमाया कशा तरी आणल्या मित्रांनो, कारण की इतक्या तारी आहेत ना मालेगावमध्ये, तुम्ही पाहू शकताय बा.
पडाला
त्या वायरी या तारी एकदम खालून तारी आहेत मित्रांनो, गाडीला एकदम इजी लागतात ते तारी.
त्या बल्ब
तशीच गाडी आणली इकडं. झाडं पण खूप मध्ये मध्ये एकदम खकाटायल खुकाटायल झाडं आहेत,
पण बस आमने गाडी ती तारच नाही येतच नाही.
बेकार फांद्या पण लागू राहिल्या मित्रांनो लिंबाच्या झाडाच्या.
पण बस आमने गाडी ती तारच नाही येतच नाही.
हा तर भाऊसो कशी तरी गाडी आणि आम्ही आणि तो टाइम लाव, पाणी जो उघडणार तर ब्लॉग बनई, नाही उघडणार तर नाही बनणार. आणा रे आणा ना. हा तर मग आता गाडी झाकून देतो पोराहो. आणि थोड्या वेळात जर पाणी उघडणार तर ब्लॉग बनई, नाही उघडणार तर नाही बनणार, कारण की आयतो बेकार सुरू होतोय गाई पाणी पडाने. लाईक सबस्क्राईब करी घ्या. चला बेकार झोपेल होता, बेकार घे ना टाकी.
500 जाऊ दे बघा.
अन तू काय रे जाशी.
कोण वाद आला तरी चालू वाज तर
प्याड प्याड किती नाही वाचती काय? प्याड किती नाही वाचती.
चालतंय, माग लोक लागू म्हण मागला तर.
फायनली मित्रांनो जेवण झालेले आहेत, आता फुलक्याची तयारी सुरू झालेली आहे. आता लगेच गाडी चालू करून आणि वाजवायची तयारी चालू आहे. पोरं जेवणासाठी गेले तिकडं, पण घाई चालू आहे. आपल्याला गाडी लगेच वाजवावी लागेल.
हाय पोऱ्या लवकर प्याड वाजायला लागली, याला अक्कल नाही सर. पेक्षा भारी वाजे बरं काय पोऱ्या, हिला अक्कल नाही, हिला हात धकावला आहे, ऐकत नाही इडी पोराला.
तर नमस्कार मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग एंड झालेला आहे, बोलताच एंड झालेला आहे.
हा.
हो हो हो, खतरनाक रे दादा.
अय, अरे हा, मला अचानक ते तूप भेटण्यासारखं.
तर मंडळी, आपला आज मालेगावला आपण वाजवायला होतो.
आता आपलं फुलकं संपलेलं आहे.
10:30 पर्यंत आपलं फुलकं संपलेलं आहे. गाडी आता सेल्फी वगैरे आवर आहोत, एंड झालेलं आहे सर्व.
चालते.
तर मग आता गाडीचं सेटअप वगैरे आवरून घेऊ आणि पूर्ण डांगे डांगे लावू घराकडे.
आता कोणता ऑर्डर टाकायचा होता लवकर.
लवकर झोपायचं आहे आणि लवकर उद्या जायचं आहे दुसऱ्या ब्लॉगसाठी.
उद्या आम्ही गुजरातमध्ये येतो ना.
खिराडला आहेत आपण, गुजरातमध्ये नाही, खिराडमध्ये होतो आपण.
राहुल नाही का नाशिक साडू.